महाराष्ट्र राज्यातील परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाचे शिलान्यास तोडफोड झाली आणि कुठेतरी परभणी मोठ्या प्रमाणात पेटली. आज आपण या ठिकाणी निवेदन देता, निवेदनामध्ये काय नमूद केलेलं आहे?
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. दिनांक 10/12/2024 रोजी परभणी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधानाची प्रतिकृती असलेली एका समाजकंटकाने ती दगडाने फोडलेली आहे. याचा सर्वप्रथम आम्ही निषेध करतो. वारंवार अशा घटना होत असताना प्रशासन गांभीर्याने लक्ष देत नाही आहे. बघा, 5च दिवस झाले महायुतीच्या मंत्र्यांनी शपथविधीचा कार्यक्रम झाला आणि 5 तारखेला त्यांचा शपथविधी झाला आणि 10 तारखेला लगेच ह्या घटना सुरू झाल्या. ह्या घटना अशा दुर्दैवी आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू ते आपले महापुरुषांचे जे काही विटंबना, बदनामी आणि होते त्याच्या पाठीमागं कुठला तरी लगेच माथेफिरू त्याला जोडलं जातं, हे अत्यंत चुकीचं आहे.
आता ज्या प्रकारे आपण सांगताय की माथेफिरू, परंतु त्याची काय पार्श्वभूमी आहे?
त्याची पार्श्वभूमी अशी आहे की मी ज्या आपल्या कार्यकर्त्यांकडून माहिती घेतली असता त्याचं नाव स्वपन दत्तात्रय पवार असून चांगला बागायतदार आहे तो, त्याच्या घरातील सगळे सुशिक्षित लोक आहेत. तोही माझ्या माहितीप्रमाणे तोही सरकारी नोकरदार होता. मग तो असा करूच कसं काय शकतो? तो माथेफिरू नाही आहे, त्याला पोलीस प्रशासन माथेफिरू ठरवत आहे. मुख्य आरोपीला लपवण्यासाठी पोलीस प्रशासन त्याला माथेफिरू ठरवत आहे. तर हे अत्यंत चुकीचं आहे. पोलीस त्या ठिकाणी आमच्या बांधवांना, आमच्या माता भगिनींवर जे कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलेलं आहे, त्यांना त्यांची धरपकड सुरू केलेली आहे, त्यांना अमानुषपणे मारहाण करतानाचे व्हिडिओ आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. हे चुकीचं आहे. मी नांदेड पोलीस, परभणी पोलीस प्रशासनाला विनंती करतो आणि जे नांदेडचे पोलीस महानिरीक्षक आहेत त्यांना विनंती करतो की हे तात्काळ कोम्बिंग ऑपरेशन थांबवा. कुठेही आमच्या पोरांना फसवू नका, विनाकारण ओढू नका. कारण का 2018च्या भीमा कोरेगावच्या दंगलीत आमच्या 35-40 हजार पोरांवरती गुन्हे दाखल आहेत, ते आणि प्रशासनाने मागे घेतलेले नाहीत. आमच्या पोरांचं विनाकारण आयुष्याचं वाटोळं न झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
भीमा कोरेगावचा उल्लेख केला, त्यामध्ये कुठेतरी जे मनोहर भिडे यांचं नाव पुढे आलं होतं, त्या अनुषंगाने या ठिकाणी काय तसा काय संबंध आहे का?
तसा संबंध असण्याची शक्यता आहे, कारण का एक दिवस अगोदरच त्या ठिकाणी मनोहर कुलकर्णी उर्फ संभाजी भिडेचा कार्यक्रम झाला होता. त्याचे काही जे आहेत पुरावे वगैरे त्याचे काय ते पोलिसांकडे असणं बंधनकारक होतं, परंतु पोलिसांनी असा कुठेही उल्लेख केलेला नाही की भिडे त्या ठिकाणी येऊन जातो, कोणाला माहिती होत नाही आहे. मग मंगळवारी त्या ठिकाणी ज्या दिवशी ही घटना घडली, मंगळवारी सकल हिंदू समाजाचा त्या ठिकाणी मोर्चा झाला सकाळी आणि सायंकाळी 5च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. त्याच्यामागे कुठंतरी भिडेचेही लागीबांधे असू शकतात असं म्हणणं आहे.
सध्या आता आपली जी भूमिका आहे, करमाळा प्रशासन नेमकी काय त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
करमाळा प्रशासनाची काय प्रतिक्रिया अद्याप आलेली नाही आहे, परंतु मी करमाळा पोलीस प्रशासनाला एवढं सांगू शकतो की असे जे भडकाऊ असतात, दंगलखोर लोक आहेत, आपण बघितलं असेल 2018च्या भिडेचा उल्लेख होता, त्यात भिडेला कुठेही अटक झालेली नाही आहे. भिडेला पोलिसांनी, गृहमंत्र्यांनी यांना क्लीन चिट दिली होती. परंतु असं न होता करमाळा तालुक्यात यापुढे भिडे असेल किंवा जे काय RSS प्रणित लोक असतील त्यांचे कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम होणार नाहीत, अन्यथा आम्हाला कायदा हातात घ्यावं लागेल आणि त्याचं उत्तर आम्ही दांडकीने देऊ, एवढं प्रशासनाने ध्यानात ठेवलं पाहिजे.